आता मुलांची शाळा सुरू झालेली आहे. मग मुले जेव्हा शाळेतून घरी येतात तेव्हा ते म्हणतच असतात, अगं आई मला काहीतरी चटपटीत खायला दे ना. खास करून मुलांसाठी व या थंडगार पावसामध्ये काहीतरी चटपटीत कुरकुरीत अशी रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही रेसिपी खूपच पौष्टिक देखील आहे आणि फक्त पाच मिनिटात तयारी होणारी आहे. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, इथे किती खमंग असे माझे खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. चला तर मग आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, इथे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल गरम करून मी घातलेलं आहे. आता वरती पुन्हा गव्हाचं पीठ असे करून दीड वाटी पीठ इथे मी घेतलेलं आहे. तेलाच्या वरती आपण आणखी थोडं पीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल थंड होऊ नये. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ओवा इथे घातलेला आहे. ओवा घातल्याने काय होते, शंकरपाळ्या खूप टेस्टी होतात. इथे जिरेपूड देखील एक चमचा घातले आहे. आता लाल तिखट, यालाच आम्ही भगवती असे देखील म्हणतो, हे देखील आपल्या चवीनुसार आपण घालून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी साखर आणि वरून थोडे तीळसुद्धा घातलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, थोडे लागेल तसे पाणी घालून याचे छान असे हलक्या हाताने कणिक मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त ओतायचं नाही, थोडे थोडे करून एकदम हलक्या हाताने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. इथं माझं कणिक मळून आता तयार झाले आहे. आता हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण या कणकेवरती झाकण ठेवून द्यायचे आहे. साधारण पंधरा मिनिटांनंतर हे कणिक पूर्णपणे आता भिजलेले आहे. तुम्ही पाहू शकता कणिक किती छान झाले आहे. आता पळपुटावरती थोडेसे तेल घेऊन कणिक अशा प्रकारे पुन्हा मळून घ्यायचं आहे, जेणेकरून कणिक पूर्ण मऊ होऊ द्यायचं आहे. आता लाटण्याच्या सहाय्याने मी ह्याला थोडे असं मार देत आहे. असे केल्याने काय होते, कणिक एकदम मऊ व लुसलुशीत होते. आता याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता साधारण चपातीचा गोळा असतो तेवढा मी इथे गोळा घेतलेला आहे. आता ह्याला थोडेसे गव्हाचे पीठ लावून आपण आता लाटून घ्यायचं आहे. हे पोळी एकदम पातळ अशी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझी पोळी किती पातळ व गोल झालेली आहे. आता याला कोरण्याच्या सहाय्याने आपल्याला हवा तसा शेप द्यायचा आहे. इथे मी शंकरपाळीसारखा शेप देणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला याचे काप काढून घ्यायचे आहेत. काप पूर्ण काढून झाल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे मी तव्यामध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवले आहे. तळण्यासाठी मैत्रिणींनो पसरट असं काहीतरी भांडं घ्यावं. मी इथे तवा घेतलेला आहे. तळण्यासाठी खोलगट असे भांडे घेऊ नये, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे नेहमी पसरट असं काहीतरी घ्यावं. तुम्ही पाहू शकता इथे माझे शंकरपाळ्या किती छान असे तळत आहेत, खमंग देखील झालेले आहेत. याचा कलर थोडासा बिस्किटसारखा होऊपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता खारी पुर्‍या देखील याला म्हटले तरी चालतात, इथे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणी तुम्ही देखील ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. मुलांना खूपच पौष्टिक आहे व चटकदारसुद्धा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.